आणि मी चेटकीण होते ॲज युजल.
आहे.
हे बघ, म्हणून मला ह्याच्या शेजारी नाही बसायचं. हा.
तिची कुठेच कंप्लेंट नसते, हे बघून हे खरंच शिकण्यासारखं आहे. एवढं रडू नको, लेन्स निघत नाही या खऱ्यात.
हे आमचं तसं फॅमिलीचा विषय झालाय, अशी कामं करणं. तो असं म्हणाला, आलीस तू माझ्या झोन मध्ये.
फॅमिलीचा विषय झालाय. तिला एक गोष्ट आवडणार आहे की अक्षय रोज घाबरताना कसा दिसणार आहे हे पाहायला तिला नक्कीच आवडणार आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. kajalmaya ही सिरियल लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या मालिकेचे एक त्रिकूट माझ्यासोबत आहे. म्हणजे त्रिकूट म्हणायला हरकत नाही ना, ऑफस्क्रीन बॉन्डवरून तरी.
अगदीच अगदीच, हो.
पण आत्ता जो बॉन्ड झालाय मला असं वाटतं खूप छान झालाय. मगासपासून आलाय, जेव्हापासून मी बसली ती मजा मस्ती बघते. मला सांगा, सेटवरचा पहिला दिवस तुमचा कसा होता एकंदरीत? तो पहिल्यांदा पहिल्यांदा एकत्र भेटणं आणि हे सगळं.
अगं आत्ता 2 मिनिटापूर्वी सगळे घाबरलेत.
हो, सॉरी सॉरी. हे दोघं स्कूटरवर होते एवढं मला आठवतंय. सो
हा रोडवरचा.
अच्छा
आणि मी चेटकीण होते ॲज युजल.
आहे.
हे बघ, म्हणून मला ह्याच्या शेजारी नाही बसायचं. हा.
अरे होते होते होते.
पण मजा आली. म्हणजे I think ह्यांच्याबरोबर, हिच्याबरोबर बॉन्डिंग माझं इतकं छान आहे की म्हणजे असं फर्स्ट डे ऑफ the सेटची अशी जिटर्स वगैरे असतात ना, ते आल्यानंतर जरा मेलेच, कारण की आम्ही इतका टाइमपास केलाय, इतका टाइमपास केलाय की म्हणजे जामच मजा आली आहे. सो असं काही असं भीती किंवा अशी काही वाटलीच नाही सेटवरती आल्यानंतर. आम्ही नुसती धमालच केली आहे. सो मजाच.
पण अक्षय, काय सांगशील, जेव्हा तिला पहिल्यांदा त्या रूपात तू बघितलेलं तेव्हा कसं वाटलं होतं तुला?
हा तिने, हो हो सावरतो मी सगळंच.
ते पडतंय.
<laughs> सो तिला मी पहिल्यांदा पाहिलं आणि तिचे डोळे पांढरे, म्हणजे ती लेन्स लावत होती. सो ते खूप भयानक होतं आणि मला खरंच तिचं कौतुक करावं असं वाटतं की लेन्स लावणं जेन्युअनली सो लेन्स लावणं हा जो काही प्रकार आहे हा मला बघवतच नाही आणि ती ते सतत करते. शॉर्ट चेंज झाला, कपडे चेंज झाले, मग टॅटू काढा, ही खूप मेहनत आहे. म्हणजे तिची कुठेच कंप्लेंट नसते, हे बघून हे खरंच शिकण्यासारखं आहे. एवढं रडू नको, लेन्स निघत नाही या खऱ्यात. <laughs> सो हे जे काय लेन्समध्ये रेकॉर्ड झालेलं आहे हे अगदी खरं आहे. सो मला तिचं फार कौतुक वाटतं. सेम हे आमचं गुणीबाळ आहे, त्यामुळे आता दोघींविषयी इतकं चांगलं बोलल्यानंतर प्रश्न बदलूया.
हो. आता ते तुझ्याबद्दल किती चांगलं बोलतात हे ऐकूया.
<laughs> नाही नाही, माझी काय अपेक्षा नाही.
खरं ते बोला, अपेक्षा नाही.
<laughs>
पण अक्षय सोबतचं एक छान बॉन्डिंग झालं आणि अक्षय कसा आहे सेटवर सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे तो असला की तिथे मस्ती आणि ह्या सगळ्या गोष्टी घडल्याशिवाय राहणार नाही.
अगं मिनटा मिनटाला जोक्स असतात त्याचे कंटिन्यू.
इथे बसल्या बसल्या पण सुरू झाला, बघितलंस ना.
तेच मी बोलते, पण किती छान हे बॉन्ड झालं. आणि जेव्हा तू तिला पहिल्यांदा त्या एक चेटकिणीच्या रूपात पाहिलेलं आणि ते सगळं शूट, पहिला दिवस शूटचा कसा होता एकंदरीत?
अरे मी जेव्हा तिची लाल साडी, ते कुंकू, लाल लिपस्टिक वगैरे, तेव्हा तिने लेन्स लावले नव्हते. मी याला बोलले की किती सुंदर दिसतंय हे भूत म्हणून. लेन्स नव्हते लावले तेव्हा, पण ती तेवढीच अट्रॅक्टिव्ह दिसते त्या लुकमध्येही.
खरंय.
पण भूताचा इफेक्ट येण्यासाठी आम्हाला ते लेन्स लावावे लागतात, तेवढं वर्कआउट करावं लागतं. पण ओव्हरऑल खूप छान लुक दिलाय, जो गरजेचा आहे या प्रोजेक्टसाठी, ऑडियन्सना अट्रॅक्ट करण्यासाठी गरजेचा आहे तसा लुक दिलाय. आणि आमच्या तिघांची खूप धमाल चालू असते, एक छान बॉन्डिंग झालंय.
सेटवर यांना घाबरवते की ते तुला घाबरवतात, असं काही घडतंय का सेटवर काय?
नाही नाही, सध्या परिस्थिती घाबरवते.
नवीन नवीन show आहे, सो
I think आमचे विनोद एकमेकांना घाबरवत असतात की अरे शांत
हो वा.
मस्त.
बस ना तू.
मला सांग, सगळ्यात जास्त या दोघांमध्ये असं असतं ना की एक खूप जास्त मस्तीखोर आणि सो सगळ्यात जास्त त्रास देणारं कोण असेल?
काय वाटतं म्हणजे, काय म्हणजे आता दिसत नाहीये का इथे हे जे बसलंय ते इथे?
म्हणजे मी माझ्याकडे लेन्स नसल्यामुळे मला डायरेक्ट चष्मा दिलेला आहे.
ओ,
हाच विनोद म्हणते मी, बाकी काही नाही.
पण सेटवर हे किती घडतं, हे विनोद किती घडवले जातात त्याच्याकडून?
मला असं वाटतं की हा विनोद करतो, मग मला असं वाटतं आता मी पण केला पाहिजे, मग मी पण काहीतरी करते, मग हा पण करतो, मग पण आमच्या दोघांमध्ये ही इतकी कातील आहे ना, जाम कातील आहे, म्हणजे तिला सगळं समजतं, रिॲक्शन देत नाही, पण अशी शांतपणे बघत असते.
स्मार्ट.
पण असे असतात ना मध्ये कधीतरी येतात आणि एक लाईन टाकून जातात.
सो ते
सेफ रिएक्शन देते की
जाम स्मार्ट आहे ही, जाम स्मार्ट.
जो
आपल्याला धोका नाही आहे रिएक्शनने पुढे काही, तिथेच देते.
पण सगळ्यात महत्वाचं या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही खूप मनापासून काम करतो, हे तितकंच खरं आहे.
येस,
नाही तर असं वाटायचं की विनोदाचाच कार्यक्रम चालू आहे.
हो हो ए हो हो ए नाही, आम्ही मेहनत घेतोय.
हॉरर कॉमेडी घडायची.
<laughs> नाही नाही.
सो काम करताना आमच्या सेटवर इतके कमाल डिरेक्टर, कमाल प्रोड्युसर आहेत आणि स्टार प्रवाहासारखे हुशार क्रिएटिव्ह आणि चॅनल आहे की जे सतत प्रत्येक ठिकाणी परफेक्ट काम करत असतात. त्यामुळे जिकडे काम संपल्यानंतर आमची ही टिंगल टवाळ्या चालू असतात, पण कामाच्या वेळी अगदी प्रामाणिकपणे आम्ही तिघेही काम करतो.
येस, पण पहिली मालिका असल्यावर एवढा मोठा असा रोल मिळणं हे खूप जबाबदारीचंही काम झालंय. मला त्या जबाबदारीविषयी ऐकायचं आहे. आता किती दडपण येते खरं तर या गोष्टीचं?
ॲक्चुअली अशी मालिका मिळणं जिथे कॅरेक्टरच असं इतकं इंटरेस्टिंग आहे आणि प्लस त्या मालिकेत इतके सुंदर ॲक्टर्स आणि ॲक्ट्रेसेस आहेत आणि इतके म्हणजे मोठे ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस आहेत की ऑफकोर्स माझे खांदे जड झालेच आहेत. पण त्याच्याबरोबरीने अशी मालिका मिळाली आहे म्हणून मेहनत तर ती घ्यावीच लागली आहे मला. आणि म्हणजे I think मजापेक्षा जास्ती जबाबदारी म्हणलीस तशी आहे, कारण की पहिल्यांदा मी दिसणार आहे.
येस,
सो नाही म्हणलं तरी JP सरांनी खूप मेहनत घेतली आहे माझ्यावरती. एक महिना वर्कशॉप घेतलंय की कसं तू वागलं पाहिजे, सिरियलची ॲक्टिंग कशी असते, सगळंच इन जनरल एक बारीक बारकाईने जे सगळं सांगितलं जातं, अगदी हात पकडून गोष्टी समजवल्यात. कारण की नवीनच आहे मी ह्याच्यात आणि लहान बाळाला कसं सगळं समजून नीट किती वेळा स्टुपिड प्रश्न विचारले तरी तेवढ्याच इंटरेस्टनी सांगतात, तसंच केलं या सगळ्या लोकांनी. आणि I think त्यांच्या ह्या सगळ्या मेहनतीमुळेच जे काय तुम्हाला प्रोमोमध्ये दिसलंय ते आत्ता तुमच्या समोर आहे. आणि मेहनत विषयी ही करतच राहणार आहे आणि आम्ही सगळेच ह्या सेटवरती इतके मेहनती लोक आहेत की त्यांना बघून अजून जास्ती चांगलं काम करावं असं वाटतं.
नक्कीच. आणि जे प्रमोशन करण्यात आलं ते कमाल करण्यात आलंय. म्हणजे आम्ही विचारही करून नव्हतो आलो की अशा पद्धतीचं ते एक प्रमोशन असेल. आम्ही खूप पाहिलेलं की जेव्हा सोशल मीडिया म्हणजे आता कळतंय की नवीन येते तेव्हा सोशल मीडिया बघितला तर डान्सर आहे, पण इथे आल्यावर जो काही बघितलाय तो लाईव्ह डान्स तो खूप कमाल होता. अक्षयकडे येईल. अक्षय वेगवेगळ्या भूमिकेत, येस.
डान्स म्हणल्यानंतर जसं अक्षयकडे वळालोय, <laughs> मला आवडलंय.
<laughs> पण अक्षय काय सांगणार आहेस की वेगवेगळ्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस आल्यावर एक प्रोफेसरची भूमिका आहे ही, आणि कसा आहे नेमका हा प्रोफेसर?
हा प्रोफेसर अतिशय प्रत्येक, मी मगाशी पण म्हटलं की प्रत्येकाला प्रत्येकाला असं वाटेल की हा आपल्या घरात असावा किंवा शेजारी असावा, असा हा आरुष आहे. अतिशय हुशार, शांत. हां, फक्त त्याला आजूबाजूला कुठेच निगेटिव्हिटी आवडत नाही. सो ह्याचं कॅरेक्टर जे आहे ते प्रत्येकाला वाटेल की आपल्या घरात असायला हवं, हे 100% सांगू शकतो. प्रेमळ आहे तितकाच. आता तो कोणाच्या प्रेमात पडेल हे कळेलच लवकरच. तर इतका सुंदर कॅरेक्टर माझ्या वाट्याला आलंय.
नक्कीच. मला सांग, प्रोमो जेव्हा आला आणि मला असं वाटतंय एका दिवसात 2 दिवसात 1 मिलियन क्रॉस झालेला हा प्रोमो.
एका दिवसात.
येस. सो प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत कशा पद्धतीने आल्यात? आणि असं असतं ना की घरातल्यांच्या जरा जास्त येतात, सो त्या कशा पद्धतीने आल्या? मित्रांच्या काही प्रतिक्रिया अशा आल्यात का तर त्या आठवणीतच राहतील अशा काही?
हां, म्हणजे आईच्या गावात असं वाटतं, जेव्हा आम्ही शूट केलं तेव्हा सुद्धा आम्हाला ते वाटत होतं आणि पाहिल्यानंतर खरोखर आईच्या गावात हे खरंच भारी आहे रे, म्हणजे बघायलाच हवं असं आम्हा तिघांना सुद्धा वाटलं. आणि मी मगाशी सुद्धा सांगितलं की जे आपल्याबद्दल किंवा आपल्याला असे म्हणतात ना की तसेही मित्र असावे की ये नहीं रे अच्छा है, वो नहीं अच्छा है. सो इतक्या निगेटिव्ह गोष्टीला म्हणजे या गोष्टीसाठी पॉझिटिव्ह कमेंट सगळ्यांच्याच आल्या मला, अशी कुठलीच निगेटिव्ह कमेंट नाही आली. सो सगळेच पाहणार आहेत याची खात्री आहे मला. जे पाहत नाही ते सुद्धा पाहणार आहेत अशा सुद्धा कमेंट आल्यात मला.
येस. मला ह्याच कमेंटवरून वैष्णवीला विचारायचंय, जेव्हा आपला नवरा देखील अशा रहस्यमय पटात काम करत असतो आणि आपण असा जॉनर घेऊन येतो, त्याची एक कमेंट असते ना जी खूप खास असते, त्याचं काय म्हणणं होतं हे प्रोमो वगैरे सगळं पाहून?
हे आमचं तसं फॅमिलीचा विषयच झालाय, अशी कामं करणं.
म्हणजे तो असं म्हणाला, आलीस तू माझ्या झोनमध्ये.
फॅमिलीचा विषय झालाय.
म्हणजे
बघितलं, मी म्हटलं होतं ना आम्ही वन लाईनर घेऊन जाते ती.
हो, खरंच आहे.
तो सो मला बरं आहे, मला काही टिप्स घेता येतील त्याच्याकडून.
पण काय टिप्स घेतल्यास, दिल्यास, असं काय सांगण्यात आलं?
नाही, अजूनपर्यंत घेतल्या नाहीयेत, कारण अजूनपर्यंत असं काही मला कोणाला मारणं बिरणं किंवा घाबरवणं असं काही वाटेला आलं नाही. पण पुढचा एवढा प्रवास आहे, त्यात काहीतरी ट्विस्ट टर्न्स आलेच तर मला टिप्स घरच्या घरून मिळून जातील.
येस.
कसं मारायचं का?
पण मला अक्षय तू सांग, तुझ्याकडनं काय टिप्स घेऊन आलायस की सेटवर आता असा जरा वाघ, लग्न झाल्यावर बायकोकडनं काही टिप्स घेऊन आलायस?
कोणाकोणाकडनं? नाही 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 नाही, अजिबात नाही. तिला एक गोष्ट आवडणार आहे की अक्षय रोज घाबरताना कसा दिसणार आहे हे पाहायला तिला नक्कीच आवडणार आहे. तिने टिप्स काहीच नाही. तिचं नेहमीच म्हणणं असतं की तू जसा आहे तसाच वाग, उगाच ते म्हणजे असं हा तर कसं झालं माहिती का, असं वगैरे काही मला काही जमत नाही, आणि जमलं तरी ते मी मध्ये मध्येच करत असतो. <laughs> त्यामुळे तिच्या अशा काही टिप्स नाही आहेत. फक्त एक गोष्ट आहे की तिचा हा आवडता जॉनर असल्या कारणाने ती रोज पाहणार आहे.
येस येस. पण तुझी भूमिका कशा पद्धतीने असणार आहे? म्हणजे आम्ही प्रोमो बघतोय, त्यात तू एकदम साधी सिंपल, त्याला मदत करणारी अशीच दिसते. सो ही अशाच पद्धतीची भूमिका असणार आहे?
हां, जवळपास तू बरोबरच बोलली आहेस. म्हणजे आभा आणि आरुष हे खूप घट्ट लहानपणीपासूनची मित्रमैत्रिणी आहेत आणि त्या दोघांचं एक वेगळं विश्व आहे मैत्रीचं, जे कोणी क्रॉस नाही करू शकत. आणि ती मैत्री किंवा ते कनेक्शन इतकं स्ट्रॉंग आहे की आरुषकडे जरी एखादी निगेटिव्ह गोष्ट आली किंवा एखादी वाईट गोष्ट आली तर आभा तिथे एक स्टँड म्हणून उभी असते की त्याच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचूच देत नाही, त्याला पूर्ण कव्हर करते, त्याला आपण प्रोटेक्टर म्हणू शकतो तिला. ती तशी प्रोटेक्टर आहे आरुषची आणि ती कायम त्याचं प्रोटेक्शन करत राहणार आहे.
येस. नवऱ्याची कमेंट तर तू सांगितलीस, म्हणजे आता ते घरचं एक फॅमिली बिझनेस झाल्यासारखं असं सगळं झालंय.
हा, विषय
सगळ्या महाराष्ट्राला
हो,
फॅमिली विषय.
घाबरवणं.
येस. पण आई बाबा, सासू सासरे यांच्याकडनं काय कशा प्रतिक्रिया होता की जेव्हा दोघंही एकाच जॉनरमध्ये काम करताय तुम्ही?
नाही. हो, घरच्यांना खूप आवडलं, म्हणजे सासू म्हणा किंवा माझ्या आई-बाबा म्हणा. एक ना म्हणजे भूताच्या गोष्टी किंवा सिरियल्स किंवा फिल्म्स या खूप जणांना आवडत असतात.
येस.
इव्हन माझी आत्या पण आहे, ती म्हणते हा आवडता विषय आहे माझा, मी नक्की बघणार आहे, कंटिन्यू बघणार आहे. सो घरच्यांचं पण असं होतं की वेगळं काहीतरी आहे, किचन ड्रामापासून काहीतरी वेगळं आहे, सासू सुनांच्या भांडणाव्यतिरिक्त काहीतरी आहे. सो हे त्यांनाही बघायला खूप आवडेल.
वा, नक्कीच. आणि आम्हालाही बघायला ते खूप आवडणार आहे, कारण असं होतं ना की एक तरी जॉनर हॉररचा यावा अशी सगळे वाट पाहत होतो.
करेक्ट.
पुन्हा एकदा तुझ्या डान्सकडे येते की इतका छान डान्स शिक्षण कधीपासून घेतलंयस किंवा कशा पद्धतीने ही आवड होती एकंदरीत तुला?
ठीक आहे, माझं नाव नको सांगू, सांग.
<laughs> अक्षयने शिकवलं.
ह्याचा हे घेऊनच सुरुवात करते मी
बघ ती पाया पडू नका. ओके.
लेन्स लावतो मी.
डान्सची. पण ॲक्चुअली डान्स म्हणलं तर मला लहानपणापासूनच खूपच आवडायचा. म्हणजे अगदी रिलेटिव्हज येऊन कसे आई म्हणतात, "एक काहीतरी करून दाखव." मी पहिल्या पायावर रेडी असायचे. म्हणजे कोणी काय म्हणायच्या आधीच, "ए मी हा डान्स करून दाखवू का?" पासनंच सुरुवात होती. तू नाही करायचास ना डान्स बिन्स?
मी तेव्हापासून मला कोणी सांगितलं नाही, नाचून दाखव.
पण म्हणजे डान्स एक माझ्यासाठी थेरपीच आहे. सो लहानपणापासूनची जी आवड होती, मग मी कथ्थकमध्ये म्हणजे अभ्यास केला, मग भरतनाट्यम केलं मी. सो सगळं मी हळूहळू थोडं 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 केलं आणि आता मी कुठेतरी वर्कशॉप्सना जाते, कुठेतरी डान्समध्ये टच ठेवण्यासाठी मी काय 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 ट्राय करत असते आणि तेच मी अपलोड पण करते.
येस. या चेटकिणीला जेव्हा घरातल्यांनी पाहिलं तेव्हा काय रिॲक्शन होते घरच्यांनी?
आमच्या मुलीचं काय झालंय हे बाकी काही नाही, कारण की पहिल्यांदा जेव्हा माझा लुक झाला होता, म्हणजे पहिल्यांदा लुक टेस्ट वगैरे जेव्हा केली होती आणि फर्स्ट टाइम जेव्हा ते सगळं असं फुल साडी आणि लेन्सेस आणि हे सगळं केलं होतं, तेव्हा मी माझ्या पहिल्या आईबाबांना कॉल केला होता आणि म्हणजे ते म्हणले होते की नाही, ही तू नाही आहेस, काय म्हणजे हे काय वेगळंच पात्र आहे हे काहीतरी. आणि I think ते बघितल्यानंतर त्यांना खात्री झाली की यार सिरियल काहीतरी धमाकेदार असणार आहे, कारण की ज्या परीने त्यांनी सगळा तो लुक केला आहे, काही टॅटूपासनं लेन्सेसपासनं केवढा अभ्यास केला आहे त्याच्या मागे की म्हणजे मीच एक मिनटं एकदम शॉक होते की हे काही साधंसुधं नाही आहे, खूप डेंजर काम आहे. सो मी तर एक्सायटेड आहे, माझे आईबाबा तर जाम एक्सायटेड आहेत. So yes.
Yes, पण खरंच आता खूप छान वाटतं आणि तिघांचा बॉन्ड बघून असं वाटतं की आता तो मालिकेत कशा पद्धतीने खुलून येईल याची आम्ही अपेक्षाही करू शकत नाही. जेव्हा आता बघू, नक्की प्रतिक्रिया देऊ आणि पुन्हा सेटवर भेटत राहू. खूप इंटरव्ह्यू देत आहेत आता, सो इथेच थांबते. So thank you so much आणि all the very best.
Thank you. Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
पण प्रेक्षकांना हा
27 तेच हे फार महत्वाचं आहे. सगळा इंटरव्ह्यू छानच झाला, पण त्याच्याबद्दल हे महत्वाचं आहे की 27 ऑक्टोबर पासून
<laughs> दररोज 10:30 वाजता
बघायला विसरू नका kajalmaya, फक्त आपल्या.
स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाहावर.
So thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.